सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपल्याला या काळामध्ये जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवा तुम्ही आवर्जून कराव्यात. आता कोणी स्वामी चरित्र सारामृतचं पठण करत आहे, पारायण करत आहे, तर कोणाला गुरुचरित्र पारायण देखील करायचं आहे. आता आज आपण बघणार आहोत की तारक मंत्राची सेवा कशी करावी. आता तारक मंत्राची एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाचे अनुष्ठान कसे करावे, तसेच संकल्प कसा करावा. आणि भरपूर वेळा आपण तारक मंत्र तर म्हणत असतो, तसेच सेवा देखील करत असतो, पण आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही किंवा आपल्या ज्या काही इच्छा आहे, मनोकामना आहे त्या देखील पूर्ण होत नाही. तर योग्य पद्धतीने आपण ही सेवा कशी करावी याचबद्दलची आपण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तारक मंत्र याचा अर्थ या नावामध्येच दडलेला आहे, म्हणजेच आपणास आपल्या जीवनातील प्रत्येक संकटातून, अडचणीतून तारणारा मंत्र असा याचा अर्थ होतो. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहे, अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र स्वामी समर्थ महाराज यांनी आपणास दिलेली अनमोल अशी एक भेट आहे. या तारक मंत्रामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. यामध्ये इतके सामर्थ्य आहे की आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र तारत असतो. या मंत्राचा जप केल्याने आपणास मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना नैराश्य आले आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखे वाटत आहे, अशा व्यक्तींनी या मंत्राचा जप आवर्जून करायला हवा. तसेच आपलं एखादं काम असेल तर ते काही केल्या पूर्ण होत नसेल, त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर त्या कामासाठी देखील आपण या तारक मंत्राची सेवा नक्कीच करू शकता. आशेचा एक नवीन किरण आपल्या या तारक मंत्रामुळे मनात निर्माण होत असतो. आपण एकटे पडलो किंवा उदास असाल किंवा रडू वाटत असेल तेव्हा आपण या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व उदासीनता, एकटेपणा नाहीसा होईल. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालतो. या मंत्राचा जप केल्याने आपली स्वामी आई धावत येते आणि आपणास कुठल्याही संकटातून, अडचणीतून ती तारत असते. आता आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, नोकरी मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा घर होत नाही, गाडी येत नाही, अशा ज्या काही समस्या आहे तर त्या सर्व समस्यांसाठी तुम्ही ही तारक मंत्राची सेवा नक्कीच करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायला हवी. स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायला हवा. विश्वास डगमगू न देता आपण ही सेवा करायची आहे. आता एखादी गोष्ट जर आपल्याला भेटत नसेल तर त्यासाठी देखील आपण नाराज व्हायचं नाही, कारण की ती गोष्ट पुढे जाऊन कदाचित आपल्यासाठी चांगली नसेल किंवा तुम्ही जे काही मागताय त्यापेक्षाही स्वामी महाराजांना तुम्हाला जास्त काहीतरी द्यायचे असेल, म्हणून त्या गोष्टीसाठी उशीर होत असेल. फक्त एवढंच आपण लक्षात ठेवावे. आता आपण ही सेवा कधीपासून करू शकतो? तर आपण अकरा दिवसाची सेवा करू शकतो किंवा एकवीस दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. आता तुम्हाला अगदी या प्रकट दिनापर्यंत शक्य नसेल तर नंतर कधीही तुम्ही अकरा दिवसाचे किंवा एकवीस दिवसाचे अनुष्ठान करून ही सेवा नक्की करू शकता. आता ही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, तसेच त्यासोबत खडीसाखर घ्यायची आहे. जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर आपण तिथे जायचं आहे, किंवा अगदी तिथे जाणे शक्य नसेल तर घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तिथे जरी आपण नारळ आणि खडीसाखर ठेवलं तरी पण चालेल. आणि नंतर जेव्हा पण आपण मंदिरामध्ये जाल तर तेव्हा आपल्याला तिथे नारळ आणि खडीसाखर ठेवायचं आहे. आता नारळ आणि खडीसाखर आपण आपल्या हातामध्ये पकडायचं आहे. स्वामी महाराजांसमोर आपण बसायचं आहे. आपले डोळे आपण बंद करायचे आहे आणि स्वामी महाराजांचे चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तसेच तुम्ही तारक मंत्राची सेवा किती दिवस करणार आहात, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस किंवा अगदी तुम्हाला जेवढ्या दिवस शक्य होईल तेवढ्या दिवस आपण सांगायचं आहे. मनापासून आणि श्रद्धेने मी ही सेवा करणार आहे, तुम्ही ती सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. तसेच यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, एकच इच्छा आपण तिथे सांगायची आहे. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर आपण हे नारळ आणि खडीसाखर मंदिरामध्ये ठेवायचं आहे. आता आपण जेव्हा पण या सेवेसाठी सुरुवात करणार असाल, मग तुम्ही अगदी अकरा मार्चपासून करू शकता किंवा एकवीस मार्चपासून देखील या सेवेला सुरुवात करू शकता. आता ही सेवा करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावणे शक्य असेल तर तिथे देखील एक दिवा प्रज्वलित करावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो, सेवा करतो, तर ती उपाय सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. आपण सर्वात प्रथम संकल्प घ्यायचा आहे. हातामध्ये, उजव्या हातामध्ये आपण पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये फूल टाकायचं आहे, हळदी कुंकू अक्षता टाकायची आहे. त्यानंतर तुमचं नाव, गोत्र सांगायचं आहे. तसेच ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या, इच्छा मनोकामना देखील सांगायची आहे. आणि हे पाणी आपण तीन वेळा ताम्हणामध्ये सोडायचं आहे. नंतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला हे पाणी टाकू शकता. आता आपल्याला तारक मंत्राची सेवा करायची आहे. आपण तारक मंत्र अकरा वेळा म्हणू शकता किंवा रोज एकवीस वेळा म्हटला तरी पण चालेल. आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल.
ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. अगदी तुम्हाला तारक मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपण या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. तसेच देवघरामध्ये एक दिवा देखील प्रज्वलित पाहिजे. आणि या सेवेसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असायलाच पाहिजे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास केंद्र असेल तर तिथे तुम्हाला फोटो किंवा मूर्ती सहज मिळून जाईल, किंवा अगदी मिळतच नसेल तर तुम्ही सुपारीला देखील स्वामी महाराजांचं प्रतीक समजून तिची देखील पूजा सेवा करू शकता. आता उजवा हात ठेवल्यानंतर आपण अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना आपण एकदा बोलायची आहे. आणि हे जे काही पाणी आहे तर हे पाणी आता तीर्थ झालेलं आहे, अभिमंत्रित झालेलं आहे, यामध्ये स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे. तर हे पाणी आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला हे पाणी प्यायला द्यायचं आहे. आता घरातील अशा काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, तर त्या व्यक्तींच्या नकळत आपण त्यांना हे पाणी प्यायला द्यायचं आहे किंवा अगदी माठामध्ये, हंड्यामध्ये जरी हे पाणी टाकलं तरी पण चालेल. तसेच थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये देखील शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता देखील दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे आणि हा मंत्र म्हणत असताना आपण मोठ्याने मंत्र म्हणायचा आहे की ज्याचा आवाज आपल्या संपूर्ण घरामध्ये जाईल आणि संपूर्ण घरामध्ये सकारात्मकताच येईल. आता ही सेवा करत असताना आपण एक नियम पकडायचा आहे की मी सकाळी सेवा करणार आहे किंवा मी सायंकाळी पाच वाजता, सहा वाजता ही सेवा करणार आहे. कारण की जेव्हा आपण नियम पाळून मग सेवा करत असतो तर ती सेवा नक्कीच पूर्ण होत असते. तसेच संकल्प जेव्हा करत असतो तेव्हा त्या सेवेमध्ये आपण खंड पडू देत नाही. आता जर तुम्हाला सुतक असले किंवा मासिक धर्म आला तर अशा वेळेस आपण तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर परत पुन्हा सेवेला सुरुवात करायची आहे. तसेच आपण आणखीन एक उपाय करू शकतो, तर आपण एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. तारक मंत्र म्हणत असताना आपण एक अगरबत्ती देखील जवळ प्रज्वलित करायची आहे. त्या अगरबत्तीची राख त्यामध्ये पडेल अशा प्रकारे तिथे तांब्या किंवा पेलाभर पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर हे पाणी घरामध्ये शिंपडावं किंवा आपण ग्रहण करायचं आहे. पण आता अगरबत्ती देखील केमिकलयुक्त मिळतात, त्यामुळे तुम्ही थोडीशीच अगरबत्तीची राख त्यामध्ये टाकावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.